झाप ग्रामपंचायत हे Maharashtra राज्यातील पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात आहे. हे गाव जव्हार पंचायत समितीच्या अखत्यारीत येते. स्थानिक नागरिकांची कामे सुलभ होण्यासाठी झाप ग्रामपंचायतीमध्ये एक खिडकी योजना सक्रिय करण्यात आली आहे. गावात जिल्हा परिषद शाळा आहे व गावात शासकीय आश्रमशाळा देखील आहे. या गावात पिण्याच्या पाण्याचे मुख्य स्रोत विहीर आहे. या गावात वीज पुरवठा उपलब्ध आहे. या गावाचे भौगोलिक क्षेत्राचा विचार करता झाप हे नऊशे बहात्तर पूर्णांक चौदा हेक्टर क्षेत्रफळ असलेले मध्यम आकाराचे गाव आहे. झाप गावापासून जिल्ह्याचे ठिकाण पालघर सुमारे एकशे सत्तावीस किमी अंतरावर आहे. झाप गावासाठी सर्वात जवळचे railway station Palghar railway station आहे. तसेच येथे बिरसा मुंडा विहीर योजनासारख्या विविध शासकीय योजना राबवण्यात येतात. या ग्रामपंचायतीला स्वच्छ, सुंदर व नागरिकांना सर्व सेवा उपलब्ध करून देण्यामागे ग्रामपंचायतील सरपंच यांचे महत्त्व योगदान राहिले आहे. त्यांच्या महत्त्वाच्या दृष्टिकोनामुळे आणि समाजप्रती असलेल्या संपूर्णामुळे ग्रामपंचायतीने हे यश मिळवले आहे, ज्यामध्ये ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांचे योगदान आहे. असे प्रकाराचे काम करणारे सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांनी एक आदर्श घालून दिला आहे, ज्याचे आपण सर्वांनी अनुकरण केले पाहिजे. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती अशा प्रकारचे स्वच्छ आणि सुंदर व्हाव्या यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे, जेणेकरून लोक शहरासारख्या सुविधासह स्वच्छ वातावरणात राहू शकतील.